ठरलं तर मग या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता इथे रविराजला खरं तर खूपच राग आलेला असतो, कारण की त्यांच्या भावाचं सत्य त्यांच्यासमोर आलेलं असतं.
रविराजलाच नाही तर पूर्ण आजीला देखील इथे खूपच राग आलेला असतो. त्या देखील नागराजला खूप जास्त संतापून बोलतात. त्या म्हणतात की नागराज, मी तुला माझ्या मुलासारखं मानते, तू असं करू शकतोस, मला खरं तर विश्वासच बसत नाही. या सर्व गोष्टीचा इथे सर्व कुटुंबाला खरं तर खूपच मनस्ताप झालेला असतो आणि हे सर्व काही इथे बोलत असतात की आपल्यासारख्या सुशिक्षित घरात हे घडू शकतो असं आम्हाला कोणालाही वाटलं नव्हतं, असं हे सर्व इथे यांचं सर्वांचं बोलणं चालू होतं.
इकडे नागराज मात्र असा दाखवत असतो की खरं तर त्यांनी काही केलं देखील नाही आणि त्याला माहीत देखील नाही, असा तो इथे आव आणण्याचा प्रयत्न करत असतो.
इथे आता रविराजला खरं तर खूपच वाईट वाटत असतं, कारण की त्यांना वाटत असतं की जेव्हा सुमनला तिच्या मोठ्या दिराची गरज खरंच होती तेव्हा मी त्यांची मदत करू शकलो नाही. या गोष्टीचा खरं तर त्यांना खूपच मनस्ताप. आता हे म्हणतात की सुमनला खरं तर आपल्याला शोधायलाच हवं, तिचं काय झालं असेल, ती कुठे असेल, हे सर्व काही इथे आता ह्यांचं बोलणं चालू असतं.
होत होता.
ते नागराजला विचारण्याचा प्रयत्न करत असतात की तू सांग सुमनला कुठे ठेवलंस, तिच्यासोबत काय केलंस. पण नागराज मात्र असा दाखवत होता की खरं तर त्यांनी काही केलं नाही आणि त्याला काहीही माहीत नाही, असा तो इथे आव्हानत होता.
आता इथे नागराज म्हणत असतो की खरं तर मला देखील माझ्या बायकोची काळजी आहे, मला नाही का रे दादा माझ्या बायकोची काळजी, जर मी तिला काही केलं असतं तर मी इथे उभा राहिलो असतो का, असं काहीतरी तो आता इथे बोलत होता.
परंतु सर्वांनाच नागराजचं हे बोलणं पटत नसतं आणि त्याच्यावर खरं तर कुणाचाच विश्वास राहिलेला नसतो. आता इथे इथं रविराज म्हणत असतात की आता आपण नागराजवर लक्ष ठेवलं पाहिजे. नागराजवर खरं तर कुणाचा विश्वास नसतो म्हणून ते म्हणत असतात की इथून आता त्याला हलवून द्यायचं नाही. पण इकडे नागराज परत सांगत असतो की मला देखील माहीत नाही, सुमन स्वतः स्वतः कुठेतरी गेलेली आहे, तिच्या आत्याकडे, तिचे भाऊ पण इथे राहतात, असंच तो कुणाकडे तरी सुमन स्वतःहून गेली असेल असा तो इथे आता सांगत होता.
आता नागराजला तर काहीतरी करायलाच हवं होतं, कारण की त्याच्यावर कुणाचा विश्वास नव्हता, म्हणून तो आता इथं आवारण्या आणण्याचा प्रयत्न करतो. तो शपथ वगैरे पण इथं घेतो आणि तो असा दाखवतो की खरंच मला सुमन कुठे गेली हे माहीत नाही आणि तो सर्वांना फोन करतो की सुमन आहे का, असं तो आता मुद्दाम करत असतो, कारण की त्याच्यावर विश्वास बसावा म्हणून.
सायलीला मात्र इथे आता टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते की नागराज आता हे काळजी करण्याचं नाटक करत आहे, पण खरं तर तो अजिबात काळजी करत नाही, त्यांनीच काहीतरी केलेलं आहे असं आता सायलीच्या डोक्यात इथे चालू असतात
दुसरीकडे मात्र इकडे प्रियाला देखील नागराजवर खरं तर संशय येत असतो, तिला देखील नागराजवर विश्वास नसतो.
इकडे मात्र सुमनला बांधलेलं असतं, तिचे हात बांधलेले असतात, त्यामुळे ती ते सोडण्याचा प्रयत्न करत असते. तिच्या तोंडात बोळा देखील कोचलेला असतो, कारण की ते एकामेकाला बोलू नये म्हणून.
हे सर्व बघून
ह्यासाठी महिपतला खरं तर हसायला येतं आणि तो म्हणतो की हे तर कमालच झालं, स्वतःच्या बायकोला एका गुंड्या शेजारी आणून बांधलेलं आहे. इकडे मात्र बिचाऱ्या सुमनचे खूपच हाल चालू असतात, कारण की तिच्या तोंडात बोळा आणि हात पॅक असे बांधलेले असतात आणि ते खरं तर ती सोडण्याचा खूपच प्रयत्न करत असते.
पण ते हात काही तिला सुटेनासे होता.
आता
इकडे दुसरीकडे मात्र नागराज आव्हानत असतो की रविराजला म्हणतो की मी सर्वांना फोन करून विचारलं पण सुमन कुठेही नाही. आता ह्या सुमननी काय नेमकं डोक्याला ताण करून ठेवलं हे खरं तर मला कळतच नाही, असं आता इथे नागराज बोलत अश्विन देखील आता इथे म्हणत असतो की मी पण माझ्या परीने शोध घेतो, हॉस्पिटलमध्ये बघतो, काही ॲक्सिडेंट केस असेल तर ती देखील मी तपासण्याचा प्रयत्न करतो.
इकडं असतो. रविराज
आता नागराजला शेवटचं विचारात विचारतात की खरं तुला माहिती आहे का, सांग सुमन कुठे, तू काही केलंस का, तू शेवटचं विचारत आहे तुला मी, शेवट जर मला नंतर कळलं की तू हे सर्व काही केलंस तर मी तुला सोडणार नाही, असं इथं आता रविराज नागराजला म्हणत असतो.
आता दुसरीकडे
दुसरीकडे मात्र सर्व अर्जुनचं बोलणं सुरू असतं की आता आपण पोलीस कंप्लेंट करायची का, पण चोवीस तास उलटून देखील गेलेलं नाही, त्यामुळे आपण कंप्लेंट देखील करू शकत नाही, असा इथं अर्जुन आता बोलत असतो की आता मी सावंत इन्स्पेक्टरला सुमनचा कॉन्टॅक्ट नंबर आणि फोटो देखील पाठवलेला आहे, जेणेकरून सुमन काकूंना लवकरात लवकर इथे आता शोधता येईल.
इथे अर्जुन म्हणतो.
इकडे आता कल्पना म्हणत असते की अस्मिता तू जाऊन झोप, तुला ह्या सर्व गोष्टीचा त्रास होत असेल, तू आता आराम कर. अस्मिता आता इथे म्हणते की नाही नाही, हे खूपच भयंकर प्रकरण आहे, त्यामुळे मला काही इथे झोप लागणार नाही, जोपर्यंत सुमन काकू आपल्याला मिळत नाही तोपर्यंत मी काही इथनं जाणार नाही, असं आता इथे म्हणत असते. आता सर्वच कुप कुटुंबाचे खरं तर इथं बोलणं सुरू असतं की आपण काय केलं पाहिजे, सुमन काकू कशा भेटतील, असं हे सर्वांचं इथे बोलणं सुरू असतं. इकडे मात्र प्रियाला आता नागराजवर संशय असतो, कारण की नागराज महिपतला जर किडनॅप करू शकतो तर सुमन काकूंना का नाही, असं आता तिचं इकडे मनात गोंधळ चालू असतो. आता इथे मेहपतच्या गुंडाचा खरं तर नागराजला इथे कॉल आलेला असतो आणि ते म्हणत असतात की नागराज सर आमच्या पैशाचं काय आणि मेहपत सरांचा फोन देखील लागत नाही, त्यामुळे आम्ही खूपच टेन्शनमध्ये आहेत की आमचे पैसे कधी मिळणार वगैरे, ते आता इथं नागराजला विचारत असतो. पण नागराज इथं सांगत असतो की हा हा लवकरच तुमचे देण्याचा मी हे करतो. नागराज तर खरं इथं खूपच अडकलेला असतो दोन्हीकडनं, त्याला काही समजत नसतं की मी काय करू म्हणून. आता इतक्यात इथे प्रिया आलेली असते. प्रिया आता नागराजला विचारते की खरं तर तुम्ही ते नवऱ्याची जे आतमध्ये ॲक्टिंग करत होतात खरं तर ती खूपच छान होती, मला खरंच आवडली, तुम्ही जे आव्हानात होतात तो खरंच खूप चांगला होता. तर नागराज म्हणतो असं काय बोलतेस, असं म्हणून तिचं बोलणं सुरू असतं. ती म्हणत असते की तुम्ही जर मेहपतला किडनॅप करू शकता तर सुमनला का नाही, असा ती प्रश्न विचारत असते. आणि तो जर जे काही करत असतो धूम्रपान, त्यात म्हणत असते की तुम्ही हे शरीरासाठी खूप हानिकारक आहे, याने माणसाचा जीव देखील जाऊ शकतो. पण आता ती म्हणते की हे सर्व काही जर सर्वांसमोर आलं, जर सुमनला तुम्ही किडनॅप केलं असं माहीत झालं तर तुम्हाला तर घरचे मारणारच आहेत, त्यामुळे तुम्ही कसे का होईना मरणारच आहेत, असं आता ही नागराजला म्हणत असते. की ती म्हणत असते की पण मला एक प्रश्न पडला आहे की तुम्ही मेहपतला किडनॅप केलं कारण की तो तुमच्या विरुद्ध तोंड उघडणार होता, पण सुमनने असं काय केलं की तिला तुम्ही किडनॅप केलं आहे. तर नागराज म्हणतो की सुमननी काहीही केलेलं नाही, असं ते आता इथं म्हणत असतो.
प्रिया इकडे म्हणते की तू मी सुमनला तर मारून टाकलं नाही ना, तिचा मर्डर वगैरे तर केला नाही ना, असं आता इथे प्रिया नागराजला म्हणत असते. पण नागराजने एकदम तिचा गळा दाबला आणि तिला धमकावलंच की तू ह्याच्यात पडू नको असं म्हणून मी तुलाच ह्याच्यात अडकवील असं काहीतरी आता इथं नागराज म्हणत होता. आणि प्रिया इथे म्हणाली की तुम्ही मला अडकू शकतात, मी तुमचं सगळं काही आहे ते सर्व अर्जुनसमोर आणि सर्व फॅमिलीसमोर उघडं करू शकते, असं समजू नका मला कमी, असं ती इथे धमकावतच असते. ती म्हणत असते की आपण एकमेकावर विरोध करण्यापेक्षा तर आपण एकमेकाला साथ दिली तर किती फायदा होईल असं तो इथं म्हणत असते. इथनं असं म्हणून प्रिया निघून जाते. पण नागराजला तिचा सुमनचा फोन तो त्याच्याकडे असतो, तिने स्विच ऑफ करून स्वतःकडे ठेवला असतो. त्याला तर भीती असते आता ह्याचं लोकेशन माहीत झालं तर काय करायचं. इकडे दुसरीकडे मात्र सर्व टेन्शनमध्ये असतात, कारण की रात्रभर कुणीही खरं तर झोपलेलं नसतं, कुणालाही झोप लागलेलं नसतं सुमनच्या चिंतेमध्ये. इथं रविराजला खरं तर खूप टेन्शन आलेलं असतं, तिला त्याला तर विश्वास नसतो की माझा भाऊ असं माझ्या भाऊजईला माझ्या वहिनीला असं मारहाण करू शकतो, तिच्या वेदना मला का दिसल्या नाहीत, असं सर्व काही त्याच्या मनात गोंधळ उडालेला असतो. आणि त्याला या गोष्टी अर्जुन इथं समजवण्याचा प्रयत्न करतो की माझ्या परीने मी हँडल करतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही आराम करा, असं सर्व काही अर्जुन इथं आता रविराजला सांगत असतात.
सर्व गोष्टीचं खरं तर खूपच टेन्शन आलेलं असतं. किती जरी समजावून सांगितलं तर रविराजला इथे टेन्शन येणारच, ही साहजिक साहजिकच गोष्ट होती. आता दुसरीकडे मात्र सायलीने सर्वांसाठी नाश्ता बनवण्याची तयारी केली होती. ती आता इकडे कांदा वगैरे चिरत होती आणि नाश्त्याची देखील इकडे तयारी चालू होती. ती देखील रात्रभर खरं तर झोपलेली नव्हती, ती तरी देखील सकाळी आवरून वगैरे सर्वांची नाश्त्याची तयारी इथे चालूच होती. आता सर्वजण इथं टेबलवर येऊन बसलेले असतात, पण सर्वांना खरं तर खाण्याची इच्छाच नसते. सायली सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते की खाऊन घेतलंच पाहिजे, ते आपल्यासाठी खरं तर योग्य आहे, असं ती आता इथे सर्वांना म्हणत असते.
इथे म्हणत असतात की आलाय का कुणाचा कॉल, इन्स्पेक्टरचा वगैरे काही शोध लागला का, असं आता ही सर्वांची विचारपूस इथे चालू असते.
ह्या सगळ्यात नागराज देखील घरातच असतो, कारण की त्याला कुठेही कुणीही जाऊन दिलेलं नसतं. त्याला तर खरं खूपच टेन्शन असतं, कारण की जर सुमनचा मोबाईल जर ट्रॅक झाला तर तिचा मोबाईल कुठे आणि तिचा मोबाईलचं लास्ट लोकेशन जर कळलं तर माझी वाट लागली, असा प्रकार आता इथे नागराजचा झाला असतो. त्याला खूपच खरं तर इथे टेन्शन आलेलं असतं.
आता इथे अर्जुनला खरं तर लोकेशन त्याच्या मोबाईलवर आलेलं असतं आणि सुमनचं लोकेशन सर्व आता इथे मोबाईलमध्ये पाहत असतात. आणि ते रविराज म्हणतात का हे तर लोकेशन शहराच्या वेशीतील आहे, इथं सुमन कशाला गेली असन, असा सर्व इथे विचार करू लागले.
आता इथे पुढील भागात नेमकं काय होणार आहे हे पाहण्यासाठी आणि अशा डेली मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता इथे पुढील भागात आता सर्वजण हे त्या गॅरेजवर गॅरेजमध्ये जातात आणि तिथे पुढे काय होतं हे पण बघण्यासारखं आहे, कारण की नागराजची देखील काय फजिती होते. नागराज तर खरं आता इथं प्रियाची मदत घेणार असतो. आता पुढे हे दोघं मिळून काय करतात किंवा त्या लोकेशनवर ह्यांना काय मिळतं हे सर्व काही बघायला खरंच खूपच भारी आहे.
आजच्या पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या भागात.